मित्रांनो नमस्कार, मी कल्पेश शशिकांत सोनार, तुमचा मित्र, तुमचा भाऊ. सोन्यासारखे तुम्ही सोनं. KS miracle कवितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? चांगलेच असाल. त्या ईश्वराचं तुमच्यावर तक असो आणि हीच तुमची तकदीर असो. मित्रांनो, आपल्याकडे दिवाळी गेली आणि तुळशीचं लग्न झालं आणि तुळशीचं लग्न झाल्यावर आपल्याकडे जे सिंगल आहेत त्यांना स्थळ येत असतात लग्नाचे आणि लग्नाचे स्थळ येत असतात, कोणाला गावावरून येत असतात, कोणाला आसपासवरून येत असतात. आणि प्रत्येकाला स्थळ आल्यावर त्याची एक असतं, त्या समोरच्या मुलीचं आणि मुलाचं एक चेक केली जाते, कुंडली चेक केली जाते. त्या कुंडलीमध्ये प्रत्येकाचं ग्रह, त्यांचे ग्रह बघितले जातात. दोघांना अगर ते ग्रह मॅच झाले, त्यांचे गुण मॅच झाले तर लग्नाची पुढे वाटचाल होत असते. आणि त्या वाटचाल होत असतानाच तो मुलगा कसा म्हणत असतो, त्या कुंडली त्याची जुळते आणि त्याची कुंडली नाही जुळली तरी पण तो कसा त्या व्यक्तीवर प्रेम जतवत असतो, त्याच्यावरच ही कविता लिहिली आहे. कवितेचं नाव आहे माझं प्रेम सर्वत्र. कवितेला मी सुरुवात करतो. माझं इथून प्रेम तुझ्यावर, माझं तिथून प्रेम तुझ्यावर, माझी रास मिथून, माझं तत्व वायू, साया नाही कोणाचा माझ्यावर, तू कर माझ्यावर माया, दे तुझी मला छाया. माझ्या मागच्या जन्माची तू सोल, मी तुझा मेट आणि खोल तुझ्या प्रेमाचा गेट. 150 किलोमीटरवरून आलं तुझं स्थळ, दिशा आहे पूर्व, आहे माझं मन उरलं, आपल्या लग्नाचा असणार वेगळा राज. मी ऐकलं तुला मंगळ आहे, मी ऐकलं तुला मंगळ आहे, माझा जन्मही बुधवारचा आहे. होते मंगळ आणि बुधची एकी, तेव्हा जुळतात प्रेमाच्या ज्योती. मी तुझ्यासाठी राहणार लॉयल, मी तुझ्यासाठी राहणार लॉयल, आपल्या संसारामध्ये पडणार नाही कधी लॉयर, आपल्या संसारामध्ये पडणार नाही कधी लॉयर. तर त्याला सांगायचं मतलब आहे की माझं प्रेम तुझ्यावर एवढं आयुष्यभर राहणार आहे, आपला संसार एवढा थाटात राहणार आहे की आपला संसार कधी कोर्ट कचेरीपर्यंत जाणार नाही. तेच याला त्या कवितेमध्ये त्याला सांगायचं आहे. तर मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आपल्या प्रत्येक मित्रमैत्रिणीला पाठवा, जे लोक आता सिंगल आहे आणि पत्रिका जुळवण्याच्या नादात आहे. कोण कोण काय माहितीये का, पत्रिका कोणाची थोडंसं मिस्टेक असेल पत्रिकामध्ये, कुंडलीमध्ये, तो काय